आज आपण बनवूया पौष्टिक मेथीचे लाडू. मेथीचे लाडू बनवण्यासाठी आपण भाजून घेऊ. डिंक आहेत जे आपण तळून घेऊया. गव्हाचं पीठ जे आपण भाजून घेऊ आणि किसलेलं खोबरं आपण तेही भाजून घेऊया, ते दाखवीनच. तसेच आपण गूळ घेतलेला आहे, ड्रायफ्रूट्स आहेत तेही आपण आता भाजून घ्यायचे आहेत. हे आपण बारीक चिरून घेऊ. चला बनवायला सुरुवात करूया. मेथी भाजून घेऊ, हलीम भाजून घेऊया. आता आता गव्हाचं पीठ आपण भाजून घेऊया. तूप आता आपण याच्यात ॲड करूया. अशा रीतीने आपण हे गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं. ही आता मेथी दाणे जे आपण भाजून घेतलेले ते आता बारीक करून घेतले. आता त्याच्यात आपण तूप घालून भिजून ठेवू तुपात. तुपात भिजून आपण 2 तास ठेवूया, म्हणजे मेथीचे लाडू कडू होत नाही. आता डिंक आपण तळून घेऊया. ड्रायफ्रूट्स पण आपण तळून घेतलेले. आता एक खोबरं आपण भाजून घेतलं आहे. तसेच हलीम जे भाजलेले होते ते आपण मिक्सरला लावून बारीक केले. डिंकसुद्धा आपण आता बारीक केले आणि ही ड्रायफ्रूटची पावडर केली आहे. आणि उरलेले ड्रायफ्रूट जे आहेत ते आपण कापून घेऊ. आणि आता ओवा आपण भाजून घेऊया, तसेच खसखसही भाजून घेऊ. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र करूया. आता हे सर्व साहित्य आपण एकत्र करूया. त्याच्यात आपण आता मेथी दाणे जे भिजवून ठेवलेले मेथीचं जे बारीक करून ते आणि गूळ आपण नंतर ॲड करूया. त्यामध्ये आपण तूप टाकून त्याचा आता पाक तयार केला आहे. असा पाक तयार करून घेतला आहे. आता आपण जे मिश्रण तयार केलेलं त्यात मेथीचं जे मेथी भिजून जे ठेवलेली होती ते आपण मिश्रण टाकूया. आणि ड्रायफ्रूट्स पण आता मिक्स करून घेऊया, हे बारीक चिरून घेतलेले होते. आता आपण जो पाक तयार केला आहे तो त्याच्यात टाकूया. आपण याचे लाडू वळून घेऊया.
असे सर्व लाडू आपण आता वळून घेऊ. अशा प्रकारे मेथीच्या लाडूची जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की करून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे हे मेथीचे लाडू थंडीमध्ये खाण्यासाठी खूप उपयुक्त असतात. धन्यवाद.